विजेच्या लपंडावाने नागरिक त्रस्त, तोडफोड आंदोलन करण्याचा भाजपचे निलेश मगनुरवार यांचा इशारा. चंद्रपूर प्रतिनिधी. नांदगाव आणि परिसरात अनेक भागात ऐन उन्हाळ्यात विजेचा लपंडाव सुरू आहे. तापमान वाढल्याने आधीच नागरिक हैराण झाले आहेत. उकाड्यापासून वाचण्यासाठी कूलर पंख्यांचा उपयोग नागरिक घेत असतात, परंतु ऐनभर उन्हाळ्यात याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. सद्यस्थितीत नांदगाव आणि परिसरात भारनियमनाचे संकट नसले तरी कोणत्या ना कोणत्या कारणाने वीजपुरवठा खंडित होण्याचे प्रकार सातत्याने सुरू आहेत व नांदगाव, घोसरी परिसरात असे प्रकार सातत्याने घडत आहेत. मागील काही दिवसांपासून नांदगाव व लगतच्या परिसरात सातत्याने वीजपुरवठा खंडित होत आहे. दिवसा, रात्री, अपरात्री बत्ती गुल होत असल्याने ऐन गरमीत नागरिकांचे हाल होत आहेत. कधी कमी दाब तर कधी विजेचा लपंडाव सुरू झाल्याने महावितरणच्या कारभाराबाबत नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. काही दिवसांपासून महावितरणची बत्ती गुल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. महावितरणकडून वेळी अवेळी होत असलेल्या विजेच्या लपंडावाचा परिणाम नागरिकांच्या कामकाजावर होत आहे. नांदगावात अनेक छोटे मोठे उद्योग चालत आहेत. तसेच तंत्रज्ञानाशी संबंधित संगणकीय, खाजगी तसेच व्यावसायिक कामे घरोघरी चालत आहेत. अशावेळी विजेचा लपंडाव झाल्यास सुरू असलेल्या तंत्रज्ञानात देखील बिघाडाच्या शक्यतेची भीती वर्तवली जात आहे. त्यामुळे अनपेक्षित दुर्घटना वगळता इतर वेळी वीजपुरवठा खंडित करण्यापूर्वी वीज ग्राहकांना महावितरणकडे नोंद असलेल्या मोबाईलवर संदेश पाठवून पूर्वकल्पना देण्याची मागणी केली जात आहे. अन्यथा महावितरणच्या कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भाजपचे निलेश भाऊ मगनुरवार यांनी दिला आहे.